नमस्कार मित्रांनो, कमोडिटी मार्केटच्या दहाव्या पार्टमध्ये मी mukund khanore तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो कमोडिटी मार्केटबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल, त्याचे ट्रेडिंगचे टूल्स पाहिजे असतील तुम्हाला आणि त्याच्यामध्ये कसे सेटअप लावायचे आणि कसे पाच ते दहा हजार रुपये डेलीचे तुम्ही कमवू शकतात, त्याचे जर तुम्हाला सेटअप हवे असतील तर सर्वात पहिले जे खाली तुम्हाला नंबर दिलेले त्या नंबरवरती कॉल करा आणि मित्रांनो आमच्या टीमकडनं मित्रांनो त्या सेटअप घ्या, तो कोर्स तुम्ही कमोडिटी मार्केटचा हा जॉईन करा. मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा मिडल क्लास फॅमिलीसाठी मी बनवलेला आहे. जे मिडल क्लास लोक आहेत मित्रांनो, जे सामान्य जे लोक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो जर तुम्ही ह्याच्यामधला जर कोण ऑलरेडी अरबपती, करबपती किंवा खरबपती कोण असेल तर त्यांनी हा नाही व्हिडिओ बघितला तरी चालेल, कारण की जे सामान्य लोक आहेत त्यांचं घर जे आहे म्हणजे घर चालवायला जे एक्सपेन्सेस लागतात ते तुम्ही कमोडिटी मार्केटमधनं ट्रेडिंग करून कमवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे मित्रांनो. आता सामान्य माणसाला मित्रांनो खर्च काय आहे, घरासाठी काय खर्च आहे, जर तुम्ही बघितलं तर एक राशन भरावं लागतं आपल्याला एक पंधरा ते वीस हजार रुपयाचं, दुधाचं एक चार ते पाच हजार रुपये आपल्याला बिल येतं, केबल इंटरनेटचं आपल्याला बिल येतं ते एक दोन ते तीन हजार रुपये बिल येतं, इलेक्ट्रिकचं बिल एक ए सी वगैरे घरात असेल तर एक चार ते पाच हजार रुपयाचं बिल येतं, एक चाळीस ते पन्नास हजार रुपये हा सामान्य माणसाला एक खर्च असतो मित्रांनो. ते पण आपण ह्या कमोडिटी मार्केटमधनं ट्रेडिंगमधनं कमवायचा प्रयत्न करू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय स्ट्रॅटर्जी वापरायची आहे मित्रांनो, जे पण तुम्हाला दोन हजार, चार हजार, पाच हजार रुपये मिळाले लगेच तुम्ही एक्झिट करा तुमची पोझिशन. दोन हजार रुपये जरी मिळाले सिग्नलप्रमाणे, सिग्नल बाय सिग्नल आला मित्रांनो, तुम्ही क्लास जॉईन केलाय आणि क्लास जॉईन करून मित्रांनो तुम्ही टूल्स लावलेत व्यवस्थित आणि त्या टूल्सप्रमाणे तुम्हाला एखाद्या कॉपरमध्ये बाय सिग्नल आला, कॉपरमध्ये एक चाय एक रुपया घेतला तुम्ही किंवा पन्नास पैसे घेतले, दोन हजार रुपये कमवले, दोन हजार रुपये साईडला घ्या, प्रॉफिट बुक करा. त्यानंतर दुसऱ्या कमोडिटीमध्ये कुठला ट्रेड केला तुम्ही, सिल्वरमध्ये ट्रेड केला त्याच्यात तीन हजार रुपये मिळाले, क्रूडमध्ये ट्रेड केला तीन हजार, दोन हजार, तीन हजार असे मिळाले. एक लक्ष ठेवा की मित्रांनो की हे पैसे जे आहेत, जे माझं एक्सपेन्सेस आहे महिन्याचे, जे पस्तीस चाळीस हजारची पण एक्सपेन्सेस तुमचे आहे ते काढायचा मी प्रयत्न करील ह्या ट्रेडमधनं. हा विजन ठेवा मित्रांनो. विजन असेल आपल्या कुठल्याही कामामध्ये एखादा गोल असेल ते काम करण्यामध्ये मित्रांनो एक वेगळीच मजा असते. तर एक कुठलाही गोल ठेवा मित्रांनो, जे पण तुम्ही ट्रेड कराल, जेव्हा पण तुम्ही ट्रेड कराल तर एक गोल ठेवा की बाबा हे पाच हजार रुपये जर मला पैसे ह्याच्यातनं मिळाले, चार हजार किंवा पाच हजार रुपये मिळाले तर माझं मी इलेक्ट्रिकचं बिल भरील. समजा ह्या पाच हजारमधनं मी वाण्याचं बिल भरील किंवा ह्या पाच हजारमधनं किंवा माझा कुठला मेंटेनन्स असेल त्याचं मी पैसे देतील. तर एक कुठला तरी मित्रांनो तुम्ही गोल ठेवा. नाही तर भरपूर सारे ट्रेडर काय विचार करताय, दोन हजार रुपये भेटतात ते काय होणार आहे दोन हजारमध्ये, तीन हजार रुपये भेटतात ते काय होणार आहे तीन हजारमध्ये, दीड हजार रुपये मिळतात ते काय होणार आहे दीड हजार रुपये दीड हजारमध्ये.
तर असे विचार येतात मित्रांनो मनामध्ये, तर तसे विचार आणू नका. जे पण तुम्हाला पैसे मिळतात दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार रुपये, जर तुम्ही विजन ठेवलं तर तुम्ही ते प्रॉफिट बुक करायला शिकाल. तुमची मानसिकता चेंज होईल. तुम्हाला असं वाटणार नाही दीड हजार रुपये खूप कमी अमाऊंट आहे किंवा दोन हजार रुपये खूप कमी अमाऊंट आहे. मित्रांनो भले दोन हजार रुपये आज लोकं बोलत असतील की काही होत नाही दोन हजारमध्ये, पण मित्रांनो आज जर तुम्ही मार्केटमध्ये घेऊन गेलात ते दोन हजार रुपये तर भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात मित्रांनो. असं नाही की नाहीच मिळत, आहेत, मिळतात. तर तुमचं एक विजन असलं पाहिजे की बाबा तीन हजार समजा प्रॉफिट झाला तर मी हे हे क्लिअर करेल, चार हजारचा प्रॉफिट झाला तर मी हे क्लिअर करेल, पाच हजारचा मी प्रॉफिट झाला तर मी हे क्लिअर करेल. आणि मंथली जे पण मित्रांनो तुमचे एक्सपेन्सेस असतात हे ट्रेड करून तुम्ही ते एक्सपेन्सेस जे आहेत ते मित्रांनो तुम्ही क्लिअर कराल. हा तुमचा एक गोल असला पाहिजे, ही तुमची एक मानसिकता असली पाहिजे. मित्रांनो विचार नका करू की कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करून मी रोजचे लाख रुपये कमवेल, पाच लाख कमवेल, चार लाख कमवेल, दहा लाख कमवेल किंवा मग एखादा कुठला तरी फ्युचर मी लॉट घेऊन बसेल आणि मी हा एक वर्ष होल्ड करील वगैरे. इथं मित्रांनो कुठलीही इन्व्हेस्टमेंट होत नाही कमोडिटी मार्केटमध्ये. कमोडिटी मार्केट हा प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो प्युअरली ट्रेडिंगसाठी बनवलेला आहे. हा प्युअरली ट्रेडिंग आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायला कधी चुकून पण तुम्ही जाऊ नका. छोटे छोटे पैसे कमवा, छोटे छोटे पैसे कमवा आणि मित्रांनो सेंचुरी मारा, हेच तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो राहुल द्रविड तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, एक चांगला क्रिकेटर होता. मित्रांनो तो काय करायचा, एक एक दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन चार चार रन काढायचा, दोन रन तीन रन दोन रन तीन रन आणि सेंचुरी करायचा आणि भारताला जिंकवायचा मित्रांनो, कळतंय. पण तो असा कधी विचार नाही करायचा की मी एकदमच फटाफट आले आणि छक्के आणि फोर सिक्स आणि फोर सिक्स आणि फोर मारेल, असा विचार नाही करायचा. मित्रांनो आपल्याला राहुल द्रविडसारखं सध्या काम करायचं आहे. जे नवीन लोकं आहेत त्यांनी राहुल द्रविडसारखं काम करायचं आहे. दोन हजार चार हजार दोन हजार चार हजार असा प्रॉफिट बुक करा आणि त्याच्यानंतर एक तुमचा जो खर्च असतो, जो महिन्याचा खर्च असतो तो तुम्ही त्याच्यातनं ट्रेडिंगमधनं काढा. बघा तुम्हाला मनाला पण मित्रांनो ही सॅटिस्फॅक्शन हंड्रेड पर्सेंट मिळेल. मित्रांनो पुढे जाऊन आपल्याला धोनी तर बनायचंच आहे, सिक्स आणि फोर तर मारायचेच आहे, असं नाही की नाही मारायचे, पण ते आपल्याला कमोडिटी मार्केटमध्ये नाही, इक्विटी मार्केटमध्ये मारायचे आहेत मित्रांनो. इक्विटी मार्केटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट, इक्विटी मार्केट मित्रांनो प्युअरली इन्व्हेस्टमेंटसाठीच बनलेलं आहे. तुम्ही लाख रुपये टाका, दोन लाख रुपये टाका, एक वर्ष होल्ड करा, पोझिशन ठेवा, ते इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी. पण कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो जर तुम्हाला ट्रेड करायचं असेल तर कंपल्सरी कंपल्सरी तुम्हाला छोटा छोटाच प्रॉफिट काढायचा आहे. ह्याच्यामध्ये कधीही तुम्ही विचार करू नका की मला मोठा प्रॉफिट झाला पाहिजे, लाख आणि दीड लाख रुपये प्रॉफिट झाला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला पण जर कमोडिटी मार्केट शिकायचं असेल आणि प्रॉपर नॉलेज घ्यायचं असेल कमोडिटी मार्केटचं, तर जे नंबर खाली दिलेले आहेत त्या नंबर्सवरती कॉल करा आणि आपला कमोडिटी मार्केटचा कोर्स हा जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण की माझं एकच लक्ष आणि एकच ध्यास आहे, जसं आर्थिक प्रगती मी स्टॉक मार्केटमध्ये केलेली आहे तशी आ-, प्रत्येक आपल्या मराठी माणसांची मला ह्या शेअर मार्केटमध्ये त्यांना घेऊन यायचं आहे. नुसतंच घेऊन यायचं आहे तर अ आयपासून त्यांना stock market शिकवायचं आहे, प्रॉपर नॉलेज द्यायचं आहे, प्रॉपर शेअर मार्केटची माहिती द्यायची आहे आणि माझ्यासारखी मला तुमची पण आर्थिक प्रगती करायची आहे मित्रांनो. धन्यवाद.